हे बघ शिदू, तुला जेवढे पैसे दिलेत तेवढे तर डिझेल टाक, काही घपळा करू नको.
अहो मालक, काय एवढा विश्वास नाही का? नसेल तर तसं सांगा.
तसं नाही रे, जे पहिलं जे पोरग होतं का ते पण असंच काटा करायला मारायचं डिझेलला, त्याच्यामुळे त्याला काढलं आणि तुला ठेवलंय.
अहो नाही मालक, आपल्याला तसलं जमतच नाही, आपल्या रक्तातच नाही ते. उगं काटा हाना आणि हे करा ते करा, जमत नाही आपल्याला तसं.
शिदू अ, हे, अ, नमस्कार मालक.
नमस्कार नमस्कार, बोला बोला, लवकर जा आणि लवकर ये,
ते शिदूकडे जरा काम होतं.
हो हो.
टाइमपास थोडा कम कर.
शिदू हा शिदू, अ, जरा वेळ आहे का तुझ्याकडे?
हं. काय रे बोल.
अरे मला आहे ना सोन्याची साखळी सापडली आहे.
अच्छा. काय काय म्हणला? परत बोल, परत बोल.
अरे मला आहे ना सोन्याची साखळी सापडली आहे.
अरे पण तू काय म्हणालास ते तुझी तुला कळायलंय ना?
अरे सापडली म्हणतोय ना.
अरे मग चल ना लवकर, दाखव मला.
चल चल दाखव.
चल लवकर.
ए ड्रायव्हर, कुठं कुठं निघालास?
मालक आलो, दहा मिनिटात आलो, दहा मिनिटात येतो.
काय तुझा पहिलाच दिवस आहे आणि तू अशी नाटकं करायला यार.
आलोच ना दहा मिनिटात ते.
तू एक काम कर, तू कायमच जा, तुला कामावरूनच काढतो ना मी.
खरं सोन्याची साखळी सापडली ना तुला?
हा सापडली ना.
माझी शपथ.
अरे माझी शपथ सापडली आहे.
आता दाखवतो याला.
कोणाला?
काय म्हणला रे तू? तू काय म्हणला? हो तू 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 मला कामावून काढतो? अरे मीच त्या कामाला लात मारली.
अरे शिदू, अरे अरे पहिला दिवस.
एक एक सांगतो तुला, हे ट्रॅक्टर आहे का? हे ट्रॅक्टर, हे ट्रॅक्टर मलाच येत नाही.
अरे शिदू,
काय हे काय ट्रॅक्टर येते जनावरांनी वधडक वधडक? काय हे ट्रॅक्टरच नाही.
अरे
आता ट्रॅक्टर बरोबर तू जरी दिसला ना कवा तर तुला कुत्र्यासारखा हाणेन. चल रे क्या.
अरे शिदू आज काम करायलास तू?
हम्म, लक्षात ठेव. हे मालक हे.
अरे शिदू काय काय करायला शिदू? अरे शिदू आज काम करायला तुझा पहिला दिवस आहे कामाचा.
अरे आपल्याकडे आहे ना सोन्याची साखळी.
अरे ती सोन्याची साखळी.
अरे गप, इथं कुणी ऐकून गप. चल ऐ.
अरे शिदू ती सोन्याची साखळी मग.
अरे हो माहिती आहे, मला दाखवा आधी. चल चल.
अरे काय माणूस आहे तू? तुला
मायला ही शिद्या माझ्याकडे आला होता तो भिकारीसारखा आला होता, पण जसा इके आलाय तसा ह्याला लय उडाला. हे ह्याला काहीतरी खजिना बिजिना सापडला काय हे, इसका पता लगाना पडेगा.
शिद्या मालकाला जरा जास्त बोलला बरं का तू.
अरे लात मारली तसल्या कामावर मी.
अरे का म्हणून तुझा पहिला दिवस होता ना कामाचा.
आपल्याकडे आहे ना सोन्याची साखळी.
अरे बाबा ती सोन्याची साखळी.
ऐ सोन्याची ऐकत असतात लोक.
अरे ती ती सोन्याची साखळी.
अरे पब्लिक गोळात ऐकत असतात माणसं, गप बस. चल. अर इथं माझं काम आहे जरा. चल मग.
काय काम आहे? काय काम आहे?
अरे हे बजरंग आहे का?
कोण? यो.
हे बजरंग सावकार, ह्याचे माझ्याकडे उगाच थोडे पैसे आहेत, पण एवढा उडायला ना तो, त्याला आज सांगतो.
हा हा हा.
चल
अरे पण का म्हणून?
चल तू. बजरंग, हे बजरंग,
कोण आहे रे ते? हा मारला काय तू डायरेक्ट नावाने हाक मारायला सिद्धू? हा
काय म्हणला? नावाने हाक मारली तू का रे?
काय करायला
अरे तुला नावाने हाक मारायला तू तेवढी सुद्धा लायकी नाही भिकार्या. काय अ, त्या दिवशी घरी आलता ना माझ्या तू? ऐ, तू तू गप ना, तू गप
आलतो हा.
का म्हणतोस?
तू. त्या दिवशी घरी आलता ना माझ्या पैशाला किती पैसे तुझे माझ्या?
हो, आलतो हा. हा. अडीच हजार रुपये.
किती आहे म्हणला?
अडीच हजार.
अडीच हजार रुपये.
हा.
आज संध्याकाळी साडेसात वाजता त्या तोंडावर आणून मारतो तीन हजार रुपये बघ.
कामाला कामालास तू कामाला लाय घ्या.
तीन हजार देतो तुला ते- ह्याला दाखवू का रे? ह्याला दाखवू हम्म
अरे काय करायला सिद्धू, काय करायला तुला काय झालं? दारू बिरू प्यायला काय तू?
दारू ह्याला सांगतो आज.
हा अरे त्या मालकाशी पंगा घेतला, त्या सावकाराशी पंगा.
चल पंगा. अरे अजून तर लय जणांशी घ्यायचं आहे तुम्हाला. चल चल.
सिद्धू मला सांग, कुठून देणार त्या सावकाराला तीन हजार रुपये तू आज?
हम्म अरे देतो मी, चल लवकर. आहे ना आपली सोन्याची साखळी, चल.
अरे द्या ती सोन्याची साखळी.
अरे माहिती मला इथं गबस, माझा घरदार आहे, गबस चल.
मग काय घरदाराचं काय?
अरे ऐकत असते माणसं, गबस.
अरे बाबा सोन्याची साखळी.
अरे हो गबस, आडू नको मोठमोठ्याने गबस.
अरे मला त्या सोन्याची साखळी बाबा बदलतो बा ते.
हो हो आहे ना, आहेस ना, ठुली ना, चल.
अरे ते सो अरे सोन्याची साखळी महत्व काय माणूस आहे तू, माझं ऐकून घे तू.
अरे हो बाबा चल. चल चल रे बाबा.
ए सिद्धू, इकडे इकडे.
अरे हा हा ये.
अरे काय तुझ्या मम्मीनं दोन साड्या नेल्यात, पंधरा दिवस झालं. उद्या देते म्हणले होते, अजून तोंड सुद्धा दाखवलं नाही तुझ्या मम्मीनं मला.
एवढंच ना? किती झाले ताई त्याचे पैसे?
दोन हजार रुपये.
दोन हजार. दोन हजार. संध्याकाळी तुझ्या पेटीएम ला मी पाच हजार रुपये टाकतो संध्याकाळी. हा, आणि माझ्या अं, भावाच्या पोरीला कपडे घ्यायचे, जवळ पाच हजाराचे कपडे होत नाहीत का तर त्यांना कपडे द्यायचे काय?
अरे वा, मग तर लयच भारी झालं की.
मग काय, हम्म आठच्या आधी पाठवतो मी. हा त्यांना द्या कपडे. हा
अरे काय करायला तू?
अरे तू चल रे बाबा चल.
अरे सिद्धू माझं ऐकतं खरं ना.
अरे चल तू चल.
अरे थांब, त्या ताईला कुठून देणार तू पाच हजार रुपये?
अरे देतो मी.
तुला काय लॉटरी लागली का?
लॉटरीच लागली म्हणायचं, सोन्याची साखळी.
कुठे?
ए, अरे चल तू.
अरे सिद्धू ती सोन्याची साखळी.
अरे इथं कुणी ऐकन ग बस.
अरे द्या ती. अरे बाळा ती सोन्याची साखळी.
अरे मला माहिती, चल ग बस. इथं ऐकत असते रे कोणी, भीतीला काना असते ग बस.
अरे तू काय आता इकडे काय काम आहे?
चल रे, काम आहे माझं थोडं, चल ये इकडे.
अरे पैसा ना पाणी दुकानावर तरी काय?
बया द्या किती उधारी रे तुझी?
ए शिद्या, नीट बोल की जरा. असं का बोलायला लागला? पाचशे रुपये उधारी मोकली.
किती? पाचशे रुपये. <laughs> पाचशे रुपये. ते नेट बंद करू नको संध्याकाळी. काय तुझ्या फोन पे ला सातशे रुपये टाकतो, सातशे रुपये.
किती?
सात- सातशे रुपये पाठवतो, सातशे. काय आणि नाही पाठवले ना तर ते दिसणार नाही का त्या दुकानावर, गावातच दिसणार नाही गावात.
अरे कुठून?
देतो रे मी.
अरे काय शिदू दुकानदाराला कुठून सातशे रुपये देणार? त्या ताईला कुठे पाच हजार म्हणला, कुठून द्या एवढे पैसे तू?
अरे देतो, आपल्याकडे आहे ना सोन्याची साखळी, चिंता नको.
अरे बाबा ती सोन्याची साखळी आहे ना.
अरे गबस, कुणी ऐक नाही तर भीतीला कान असते गबस.
अरे इथं अरे शिदू इथं कुठं कोण आहे?
अरे भीतीला कान असते तुला म्हणलं ना मी, चल
अरे उगाच ती सोन्याची साखळी सापडली हो मला उगाच.
चल बाबा चल.
अच्छा, सोन्याचा साखळीचा विषय का? त्याच्यामुळे शिद्या एवढा ओढत होता काय की. कसं घेते न दोघं हिस्सा, तिसरा आहे ना मी पण.
मायला शिद्या आणि इक्या हे दोघ जण आहेत आणि मी एकटाच आहे. मी जर गेलो तर हे दोघ जण मला मारते. सोबत कुणाला तरी न्यावं लागन. कुणाला नेऊ सोबत? दुकानदार आद्या, दुकानदार आद्या. हॅलो आद्या, लवकर दोन मिनिटं जात नानाच्या घराजवळ ये. कशाला काय विचार नको, दोन मिनिटं जात ये लवकर, तू पटकन ये.
काय रे अभ्या, काय झालंय?
अरे काय नाही, ते शिद्या नाही का शिद्या?
हा हा तरी म्हणलं शिद्या एवढा कोण उडायला लागलाय. तर दुकानात आलता आणि मला म्हणला तो किती पैसे सांग. मी म्हणलं पाचशे रुपये बाबा. तो मला म्हणे पाचशे थांब म्हणे सातशे रुपये देतो म्हणे सात वाजेपर्यंत. आता बघतो साखळीत कसा हिस्सा करते ते. चल बघू आपण त्यांना.
चल
तू राव शिद्याला चल की घरात आमचं साखळी, चल की घरात.
जाय जाय लवकर घेऊन ये साखळी. नगरात तुझ घेऊन बाहेर, तुझी बाहेर घेऊन जाय लवकर याव, लवकर ये जाय.
हम्म.
ए चल बाबा लवकर, ए चल बाबा लवकर, चल. कुठं इथं नको, तिकडे चल, तिकडे तिकडे चल.
अरे काय ही साखळी म्हणून लागलो मी.
हा बघू. आली क्या, लय दिवसांनी सोनं बघन रे मी खरं.
सोनं?
चढण चढ. हा ठीक आहे, काय हे?
हा साखळी
तू तर म्हणला ना सोन्याची,
सोन्याचीच आहे की.
पांढरं सोनं कवापासून येईल मार्केटमध्ये?
पांढरं सोनं?
हा
अर अरे सोन्याची साखळी म्हणजे तुला सोन्याची साखळी वाटू लागली?
हा
अरे दलिंद्र्या मूर्खा गिन्यान गेलेल्या. अरे सोन्याची साखळी म्हणजे ते तात्या नाही का आपल्या गावातला, त्याचं पोरग सोन्या, ते घरी जावं लागलं, सायकलवर होतं, फास्ट जावं लागलं, त्याच्या गळ्यातून ही साखळी खाली पडली, ती मला सापडली, म्हणून मी तुझ्याकडे आलतो की बाळा मला सोन्याची साखळी सापडली, आपल्याला परत द्यायला जायचंय, म्हणून तुझ्याकडे आलतो.
हा
पण तू ऐकूनच घ्या ना माझं. अरे तू काय झालंय? अरे तू काय झालंय? काय झालंय?
अंधार यायलेत मला. हे मग आधी नव्हतं सांगायचं का तू सोन्याचे नाही म्हणून?
काय? आणि तुला का आपण सांगायचा प्रयत्न करायला हे सोन्याची, मी तुला जवळ जवळ बोलावलं तो आम्हाला थांबवत लागलास तू शायनिंग मध्ये, लोक ऐकते लोक ऐकते.
हे
मी तुला तेच सांगलो ही साखळी सोन्याची आहे, मग हिच्या सोन्याची आहे.
कोण सोन्या?
तुला आता बोलून देतात त्याचा सोन्या म्हणून.
अरे तुझ्या ह्या साखळीसाठी मी सगळ्या गावाशी पंगा घेतलाय तिकडं.
बघितलं होतं की तुझ्यासोबत मी काय बी नाटक करू लागला ह्याला, त्या ताईशी पांगा, त्या सावकाराशी पांगा उगत. आणि मी अरे मी तुला तिथेच सांगू लागलो येड्या की बाबा ही साकळी तो तुम्हाला बोलत द्यायना गेला आणि बस आता एकटाच इथं. ऐकायचं नाही काय नाही बस.
अरे तू तरी नको ना जाऊ बाबा. ऐ क्या आता काय करू? हो, मला मारते आता सगळे.
उभा पावसात मी तुझ्या वाटावरती, तूच माझ्यापासून का दूर पळती? तू जिकडं जिकडं मी तिकडं तिकडं, समजून घेना जरा. तुला येईना कशी कीव, उगा जळ माझा जीव, राणी बघून तुझा मुकडा लाजरा. माझ्या पिरतीचा पारवा तू उन्हामंदी गारवा, तू सपनातली तू अप्सरा. तुला येईना कशी कीव, उगा जळ माझा जीव, राणी.